नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका आता एका रंजक वळणावर आलेली दिसते. नुकताच या मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे. मालिकेमध्ये आता एक नवा ट्रॅक बघायला भेटणार आहे. तर या प्रोमोमध्ये असं दाखवलं आहे की अक्षरा ही अधिपतीच्या बाळाची आई होणार आहे आणि ज्यावेळी ही बातमी दुर्गीकडून भुवनेश्वरीला समजते त्यावेळी भुवनेश्वरी अक्षराकडे बघून म्हणते, आता मला हिची कायमची शांती करावी लागेल. म्हणजेच भुवनेश्वरीचा आता अक्षरा आणि तिच्या बाळावर डोळा आहे. त्या दोघांनाही संपवण्याचा ती आता प्लॅन करणार आहे. मात्र मालिकेमध्ये हे आलेलं वळण प्रेक्षकांना खटकलेलं आहे. तर आता प्रेक्षकांनी या मालिकेबाबत अशा चुका बाहेर काढल्या आहेत की ज्या हास्यास्पद आहेत. प्रेक्षकांनी कमेंट करत असं म्हटलेलं आहे की दुर्गी अशिक्षित आहे ना, लिहिता वाचता न येणारी आहे, तिला इंग्लिशमधले सोनोग्राफी रिपोर्ट्स वाचून कळलंसुद्धा, इतके हुशार असतात का असे लोक? आणि ती तर रिपोर्ट्स भुवनेश्वरीला आणून दाखवती आहे, भुवनेश्वरीला ते नुसते बघून समजले. अरे रे, आता अक्षरा आई होणार म्हणजे अजून एक वर्ष हे आरामात खेचणार आहे सिरियल. कोणीही ही सिरियल बघू नका, जेणेकरून ही मालिका बंद करतील. एक नंबरची फालतू सिरियल आहे. अशा कमेंट्स करत प्रेक्षक असं म्हणत आहेत की ही मालिका आता बंद करा, आम्हाला बघण्याची इच्छा नाही आहे. एकंदरीत या मालिकेमध्ये पुढे आपल्याला भुवनेश्वरी अक्षरा व तिच्या बाळाला मारण्याचा प्रयत्न करताना दिसणार आहे. तर याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट करून नक्की सांगा.